तर Solapur आतील माढा तालुक्यातील गावगाडा पूर्णपणे ठप्प झालेला आहे. शेतात वैरण आहे, मात्र पाण्यामुळे वैरण काढून जनावरांना सुद्धा देता येत नाहीये. पाण्यासाठी पंधरा रुपये घागर अशा दरानं पाणी विकलं जात आहे. आपण बघतोय की शेत पाण्याखाली गेल्यामुळे वैरण काढण्यात अडचणी येत आहेत. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी संकेत कुलकर्णी यांनी. बघूया.
माढा आणि करमाळा तालुक्यात खरं तर सीना नदीला महापूर आलाय. बघेल तिकडं पाणीच पाणी दिसतंय. नदीनं आपलं पात्र ओलांडलंय. दोन किलोमीटर खरं पर्यंत तर पाण्याच्या रांग आहेत. शेती पिकांमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाणी. तर अशा सर्व परिस्थितीमध्ये अत्यंत माढ्याचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. ग्रामीण संस्कृती आहे ती ग्रामीण संस्कृती देखील आता लोप पावत चालली आहे. ह्याच बाबत नक्की माढ्याचा ग्रामीण अवस्था काय, काय सध्या ग्रामीण भागात परिस्थिती?
काचीची परिस्थिती आता बघताय तुम्ही, अवघड आहे.
अवघड आहे. काय बाबा, पाणी किती आहे सध्या रानात?
पाणी एवढं आहे आता सध्या
रानात पूर्णपणे बर.
पूर्ण खाली खाली जे असतात परत दीड परत
काय हा, जनावरांची काय अवस्था आहे?
जनावरांचा अवस्था आज काही टाकायलाच काही नाही.
बर,
वैरण नाही, पाणी नाही, एवढं पाणी आहे, कसं काढायचे?
वैरण नाही काढायला. जनावर खायला काय? वैरण
आता आज काय आहे?
जनावर उपाशीच. प्यायला पाणी तर आहे का जनावराला, माणसाला?
पाणी का आता मुलकाच आहे.
मुलकाच आहे, पण प्यायला योग्य आहे का ती?
ते पहिलं पाणी हवी.
पहिलं पाणी आहे. आता नवीन पाणी कुठे येतं का? नळाला पाणी नाही, काय नाही, मोटरी बंद आहेत.
आम आमच्या तिथे आम्ही लोकांना नळाला पाणी काढलेलं आहे नळ, ते पाणी चोलाय जनावर बरोबर.
हा, ते जनावरापुरतं.
हम्म.
तुम्हाला प्यायचे काय करायचं मग? गागरी कुठं आणायचे भरून आता?
आणि ते पोरं गावात ना.
गावात ना कशी आणते?
हा, पंधरा रुपये घागर.
पंधरा रुपयाला घागर विकत?
मग मग काय फुकट कोण देते?
आता एवढं पाणी विकत आणायची वेळ आली.
मग हे पेते ती आता. पहिला जमाना गेला की.
बर, हा,
पहिली पेत होती, आता पेत नाही कोणी.
अरे बापरे. मग आता खायला तर आहे का अन्न घरात?
हाय तर खायचं, जशी पाणी वसत ते गिरणी चालवलं तो
गिरणी चालवायला लाईट बी नसेल.
बंद आहे समजा.
खर तर माढ्यामध्ये जनावरांना खायला चारा नाही, तर पिण्याला पाण्यासाठी नागरिकांना देखील पंधरा रुपये मोजण्याची वेळ आली. एकंदरीत ग्रामीण गावगाडा आहे तो ठप्प झालेला दिसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, माढा.